आज आपण सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यातील नेलकरंजा या गावातील आटपाडी कराड रोडवर असणारे भिवा घाट या घाटामध्ये भीमाशंकर म्हणून प्राचीन असे असणारे शिवमंदिर पाहण्यासाठी आणि दर्शनासाठी आलेलो आहोत. आटपाडी कराड रोडवर घाटामध्ये रोड लगतच असणारे हे मंदिर आपण पाहत आहोत. अवश्य एक वेळा या मंदिराला भेट द्या. महाशिवरात्र असल्यामुळे प्रचंड अशी गर्दी आहे या ठिकाणी. तर मंदिरातील शंभू महादेवाचे दर्शन होणे अशक्य आहे. तर आपण हा सभोवतालचा सर्व परिसर पाहून या ठिकाणी नंदीश्वराचे, नागदेवतेचे दर्शन घेऊन, गणेशाचे दर्शन घेऊन, गुरुदत्ताचे दर्शन घेऊन हा सभोवतालचा परिसर पाहत आहोत. मनाला प्रसन्न करणारे असे हे शिवमंदिर आहे. एक वेळ अवश्य या मंदिराला भेट द्या. अशीच प्राचीन मंदिरे, गडकिल्ले पाहण्यासाठी आपल्या मायमाऊली यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. ओम नमः शिवाय.